नमस्कार मित्रांनो, Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जर एखाद्या व्यक्तीला 10 मिनटं जरी भेटलो आणि त्याच्यापाशी मनापासून जर बोललो तर तिला आपण आयुष्यभरसुद्धा विसरू शकत नाही. मग तुम्हीच असा एक विचार करा, जर एखाद्या व्यक्तीला आपण 35 वर्ष सांभाळू शकतो, 35 वर्षे ती जर व्यक्ती आपल्या मुलाबाळांना अंगा खांद्यावर खेळवत असेल, अख्ख्या गावाला आपलंसं करून घेत असेल, फक्त तिला वाचा नाही पण तिला सगळं कळतंय, माणसात राहते, माणसांनी नमस्कार करायला लावल्याच्या नंतर ती नमस्कार करते, उठ म्हणल्याच्या नंतर उठते, बस म्हणल्याच्या नंतर बसते. फक्त माणसाचं नाव माणूस आहे आणि त्याला विशेषण वेगळे म्हणजे प्राणी. आता तुम्हाला कळलं असेल मी कुणाबद्दल बोलतोय. मित्रांनो, कोल्हापुरातील नांदगाव, ह्या नांदगावातील हत्ती खऱ्या अर्थाने तिला madhuri म्हणतात, महादेवी म्हणतात आणि खऱ्या अर्थाने ती महादेवीच आहे. मित्रांनो, जैन समाजाचे तिचा सांभाळ करत होते, जैन समाजाचे ते संत साधू जे असतील ते तिला सांभाळायचे. पण जैन समाजच नव्हता तर सगळेच जण तिने आपापले आपलेसे करून घेतले होते. कसं आहे मित्रांनो, एखादा माणूस एवढाही श्रीमंत करू नये आपण की त्यांना पैशापुढं काही दिसलं नाही पाहिजे. ध्यानात ठेवा, एखादा माणूस एवढाही गरीब नाही राहो की तो जेवणासाठी मेला पाहिजे उपाशी. पैशापुढं, मराठी भाषेत एक म्हणे, पैशापुढं भूत नसतात. पण खऱ्या अर्थाने आज पैशापुढं न्यायालय, पेटा संस्था या नाचताना दिसतायत. का माहिती का? आता तुम्ही म्हणता काय बोलताय काय नाही, तुमचं तरी कळतंय का तुम्हाला? मित्रांनो, मला एक सांगा, आपण प्रवास करतो, जाणकारी माणसात माझ्यापेक्षाही कितीतरी लाखो प्राणी रोज, हजारो प्राणी रस्त्यावर मारतायत. कुत्रे असतील, मांजरं असतील, मारतायत ना. मग तेव्हाही लोक पेटावाली कुठे जातात?